वंचित घटकातील सामान्य विधवा महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू, मधुसूदन कोवे गुरुजी. नमस्कार, मी जयश्री सोनवणे. BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. विविध सामाजिक उपक्रम घेत असताना विधवा महिलांसाठी साडीचोळी कार्यक्रमाचे आयोजन सेवा आणि संकल्पवादी सामाजिक कार्यकर्ते माननीय मधुसूदन कोवे गुरुजी यांनी केले होते. खटेश्वर महाराज देवस्थान हॉल, खटेश्वर येथे विधवा महिला आत्मसन्मान सोहळा या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नंदुभाऊ कोकुलवार यांच्या अध्यक्षतेखाली हा महिला सक्षमीकरण उपक्रम सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमात विशेष उपस्थिती म्हणून माननीय डॉक्टर अंजली गवारले, पाईल्स हॉस्पिटल यवतमाळच्या सुप्रसिद्ध डॉक्टर यांच्या विशेष उपस्थितीत ग्रामस्वराज्य महामंच अध्यक्ष माननीय मधुसूदन कोवे गुरुजी यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत आम्ही सदैव सहकार्य करत राहू असे आश्वासन दिले आणि माननीय श्रीमती आशा काळे, संचालिका, ग्रामस्वराज्य महामंच यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष भेट म्हणून साडी चोळी देऊन सन्मान केला आणि सर्व विधवा महिलांसाठी महत्त्वपूर्ण आरोग्य विषयावर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून माननीय कृष्णाजी भोंगाडे, जिल्हा अध्यक्ष, विदर्भ राज्य आंदोलन समिती यवतमाळ, तसेच माननीय विलासराव कन्नाके साहेब, माननीय संतोषजी शर्मा जोडमोहा यांचा या कार्यक्रमात सहभाग होता. वंचित घटकातील सामान्य विधवा महिलांना सामाजिक सहकार्य देणे आणि त्यांच्या समस्या ऐकून घेण्यासाठी कोणी पुढे येण्याची हिंमत करत नाही. अशा महिलांच्या अडचणी वाढत आहे आणि त्यांचे समाजात शोषण होत आहे. हा अन्याय कुठेतरी थांबला पाहिजे. यासाठी ग्राम स्वराज्य महामंचच्या माध्यमातून महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि त्यांचे सक्षमीकरण करण्यासाठी एक चळवळ उभी करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू असे आश्वासन माननीय मधुसूदन कोवे गुरुजी यांनी साडीचोळी कार्यक्रमात दिले आहे. यासाठी साडीचोळी कार्यक्रमात 10 गावातील महिला पुरुष यांनी पुढाकार घेऊन आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. यात सहभागी शरद पोफळणी, मोहदरी, खैरी, जोडमोहा, वाढोणा खुर्द, हिवरी, खटेश्वर, सराटी आणि मांडवा येथील महिला पुरुषांचा सहभाग होता. या कार्यक्रमात माननीय श्रीमती आशा काळे, संचालिका, ग्राम स्वराज्य महामंच यांचा वाढदिवस उत्साहात साजरा केला. या सेवा संकल्प साडीचोळी कार्यक्रमात प्रामुख्याने सहभागी आणि पुढाकार माननीय मधुसूदन कोवे गुरुजी, अध्यक्ष, ग्राम स्वराज्य महामंच, माननीय प्राचार्य मोहन वडदकर, माननीय गिरीधर ससनकर, चारुदत्त नेरकर, प्रेमा पत्रीवाल, भारती शर्मा, प्रल्हाद काळे, देवीदास टेकाम, चंद्रकांत राऊत, दादाराव शिवणकर, श्रावण पाडसेनेकूर, विश्वास कुंभेकर, वसंता चिंचकर, मनीराम छाहगड, अनिकेत मुरार, रेखा पाळेकर, राजू एरमे, विष्णू उईके, बहुसंख्य महिला पुरुष यावेळी सहभागी झाले होते. सर्वांनी सहभोजन करून माननीय मधुसूदन कोवे गुरुजी यांनी लोकांचे आभार मानले. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV NEWS.
दुसरी गोष्ट, कोणत्या एखाद्या मोठ्या पॉलिटिकल जो प्रोग्राम राहते त्या कार्यक्रमामध्ये ह्या गोष्टी भेटत नाही, सामाजिक कार्यक्रमामध्ये पण भेटत नाही. आणि दुसरी गोष्ट, जे आम्ही जे लोक तुमच्या नजरेसमोर टाकतो आहे त्या गोष्टीचा फायदा तुम्हाला भेटला पाहिजे. उद्या कोणावरही अडचण येऊ शकते. यवतमाळ सारख्या जिल्ह्याच्या ठिकाणी जर गेलो आपण, इकडे तिकडे हिंडतो आहे. त्यांनी सांगितलं की कॉन्टॅक्ट नंबर माझ्यापाशी आहे आणि एवढ्या मोठ्या त्या डॉक्टर जे आहेत, तर त्या डॉक्टर ते वेळात वेळ काढून फक्त कोवेसरसाठी येतात असं म्हणायला काय हरकत नाही. आणि त्यांनी कॉन्टॅक्ट नंबर जे दिलेला आहे तर तो विश्वास आम्ही संपादन केलेला आहे. नाहीतर मोठे मोठे कार्यक्रम त्यांच्याकडे आहेत. पण मी त्यांना सांगितलं, विनंती केली की सर्व आमच्या भगिनी आहे, उद्या यांच्या काही अडचणी तुम्ही नक्की माझा नंबर तुमच्यापाशी येणार आहे आणि तुम्ही त्या गोष्टीचा फायदा घ्या. गवारल्या हॉस्पिटल आहे आर्मी रोडला, समजा यवतमाळमध्ये गेले तर माझ्या नंबरवर फोन करायचा, मी त्यांना फोन करतो. एवढा विश्वास संपादन केलेला आहे. म्हणजे तुमचा भाऊ अजूनही जिवंत आहे एवढा विचार करायचा आणि तुमचं माहेरही जिवंत आहे एवढा विचार केला पाहिजे. आणि म्हणून आशाताई, डॉक्टर मॅडम हो नाही, ते 8:30 त्यांनी त्यांचा सत्कार होता ठरवलेला, 2:30चा कार्यक्रम आपले भाऊ पण आहे.
मला ना असं आपल्या सगळ्यांसोबत एक फोटो तुम्ही पूर्ण कार्यक्रम करा म्हणून मी सरांना म्हटलं होतं लवकर येतो.
यस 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 हा हा, आशाताई जे आलेले आहे तर सर आपला अंजलीताई जे आलेले आहे तर एक त्यांनी त्यांची भगिनी म्हणजे तुमची भगिनी, विधवा भगिनी म्हणून त्यांना पण आणलं. दुसरी गोष्ट, त्यांच्या मनामध्ये काही गोष्टी होत्या की आज आशाताईचा वाढदिवस आहे आणि माझ्याच हाताने झाला पाहिजे तो वाढदिवस, ही एक भूमिका त्यांची होती. म्हणजे हा त्यांचा कार्यक्रम ठरला होता बरं आधी, पण हा योग होता तर माझ्या हातात झालं पाहिजे हे एक मत होतं. आणि त्यांना एक ग्रुप फोटो महिलांसाठी सर्वांचा सर्वांचा सर्वजण या ठिकाणी जाऊ.
सगळ्यांचाच घेऊ.